इकडे विधिमंडळाच्या अधिवेशनावरून Uddhav Thackeray यांनी सरकारला इशारा दिलाय. आजपासून सुरू होणारं विधिमंडळाचं अधिवेशन हे या सरकारचं शेवटचं अधिवेशन असेल आणि या अधिवेशनाला आपण उपस्थित राहू असं Uddhav Thackeray म्हणाले आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. Uddhav Thackeray यांनी म्हटलंय की हे अधिवेशन निरोपाचं अधिवेशन असणार आहे या सरकारच्या आणि यावरून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा यावर प्रतिटोला दिलेला आहे. अधिवेशनामध्ये येत आहे की फेसबुकवरूनच फेसबुकवरूनच निरोप देत आहे अशा प्रकारचा टोला मुख्यमंत्र्यांनी Uddhav Thackeray यांना मारलाय.
उद्यापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हे अधिवेशन सुरू होत आहे. या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे, म्हणून मी उद्यापासून तिथे असेनच, तेव्हा आपल्याशी वेळोवेळी बोलेन.
काय निरोप, निरोपाची निरोपाचं अधिवेशन आहे, तर निरोप द्यायला तर यायला पाहिजे का नाही सभागृहात? का फेसबुक लाईव्हवर सब निरोप समारंभ देणार? हा.
Zee twenty-four Taas.